सर्व चॅनलवाल्यांना नमस्कार. तुम्हाला बोलवण्याचं कारण, आज दुपारी 12:30 वाजता वडोद या ठिकाणी महाभरे आणि चव्हाण यांच्या लग्न विवाहाकरता मी गेलो होतो. त्या ठिकाणी व्यासपीठावर बसले असता शरद सोनवणे त्या ठिकाणी आले. त्यांनी मला रामराम केला. त्यानंतर ते शेजारी बसले. शेजारी बसल्यानंतर त्यांनी विचारलं, तुला या तालुक्यात राहायचं आहे का? तू दुसऱ्या तालुक्यातला माणूस आहे आणि तू या ठिकाणी माझ्या असं राहायचं आहे का? तुझ्या कुटुंबाला इथं राहायचं आहे का? अशी मला धमकी दिली आणि सांगितलं का माझे कार्यकर्ते तुझ्या कुटुंबासहित संपून टाकते, अशा प्रकारचं त्यांनी मला वक्तव्य केलं आणि सांगितलं का तू माझ्या जास्त चौकशी करीत जाऊ नको, नाहीतर तुला या तालुक्यात राहून देणार नाही. त्याचप्रमाणे साधारणतः 10/2/2019 या गोदरे या ठिकाणी आम्ही चिमण पाखरा कार्यक्रम होता शाळेचा, त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी आमदार साहेबांचं भाषण चालू होतं. भाषण चालू असताना त्यांनी अत्यंत उद्देशून मला असं भाषण केलं, माझं नाव घेऊन सांगितलं का तुम्ही स्वतः गांजाळे जा, लक्ष घाला आणि माहितीच्या अधिकारात सगळ्या तालुक्याची माहिती मागवा आणि तुम्हाला जी माहिती गोळा करायची ती माहिती गोळा करा, असं मला त्यांनी सांगण्यात आलं. त्याच वेळेस मी तिथं त्यांना प्रत्युत्तर दिलं. त्यांनी भाषणामध्ये असे सांगितलं, 288 आमदारापैकी जुन्नर तालुक्यात शरद सोनवणे हा असा आमदार आहे, 288 आमदारापेक्षा जास्तचा निधी जुन्नर तालुक्यात मी आणलेला आहे, अशा जोरावर त्यांनी भाषण केलं. आणि त्याच्यानंतर मला सांगितलं काय तुम्हाला जी काय चौकशी करायची तुम्ही माहिती अधिकारात जायचं, माहितीच्या अधिकारात पाहायचं, म्हणजे असे त्या ठिकाणी मला दमबाजी केली. त्या ठिकाणी दमबाजी केल्यानंतर मी त्यांना बोललो का तुम्ही आमदार आहेत, त्यामुळे तुम्ही असं बोललं नाही पाहिजे, असा आमदार लोकांनी निवडून दिलाय का माहिती अधिकार काढा, हे असं चुकीचं बोलताय. आणि मी एवढ्या लोकांमध्ये त्यांना चुकीचं बोललो म्हणून त्यांच्या मनात राग होता आणि त्यांनी तो राग आज या ठिकाणी व्यक्त केला. ह्या राग व्यक्त करीत असताना त्यांनी मला सांगितलं का ते आम्ही ज्यावेळेस शिवनेरी किल्ल्यावर आमदार आणि मुख्यमंत्री साहेब आले होते त्यावेळेमध्ये राष्ट्रगीत सुरू होतं, त्यावेळेला आमदार साहेब काहीतरी खाताने असे व्हायरल झालेली क्लिप ही सुद्धा तूच पाठवली असं त्यांनी माझ्यावर आरोप केला. ती जर मी पाठवली असेल तर त्यांनी सिद्ध करावं. पण मला असं वाटतंय जुन्नर तालुक्यात शिवछत्रपतींच्या तालुक्यामध्ये आमदार साहेबांना जर राष्ट्रगीताचं महत्त्व कळत नसेल किंवा राष्ट्रगीताला कसं उभं राहायचं हे आमदारांना कळत नसेल तर त्यांनी मला जुन्नर तालुक्यात राहायचं का नाही हा विचारायचा त्यांना अधिकार नाही. लोकशाहीमध्ये कुणी कुठल्याही तालुक्यात येऊन राहू शकतो, त्याच्यामुळे त्यांचा कुठलाही हा प्रकार जे त्यांचा आहे हा चुकीचा आहे, हा मी त्यांचा निषेध करतो आणि मी पोलीस कंप्लेंट त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला अशी तक्रार अर्ज देऊन आलेलो आहे.
आणि हे त्यांना माहीत नाही का शिवसेनेचे सर्व नेते, आम्ही शिवसेना संपूर्ण माझ्या पाठीशी आहे आणि मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे, त्यामुळे मी कुणाला घाबरत नाही. परंतु असं दमबाजी करून जर माझ्या जीविताला काही झालं तर माझ्या कुटुंबाला कोण वाली आहे? त्यामुळे मी माझी अशी एक तक्रारी अर्ज पोलीस स्टेशनला आता सादर करून आलेलो आहे.
गांजाळेजी, तुमची पुढची भूमिका काय राहील? तक्रार जर दाखल केली, जर पोलिसांनी याची चौकशी योग्य केली नाही, तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमच्या आता पक्ष सर्व माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयासोबत मी राहणार.